काढू नको बोले आणू.
हा.
तर चांगली काढून आणली.
कोणचे तांबडे काढून आणले? तिकडं मच्छी फ्राय करायला घेतले ताईने, बघून कशी मच्छी फ्राय करते. बाबा सोनू लागा.
वारला चल.
मग द्या पटकन झाला. अजून काही वाढलेलं दिसत नाही. हा काय करते?
सावली वाटाणे.
हा तू बस मांडीवर माझ्या गाणे नाही पान परेड. गुड मॉर्निंग, कशा आहात? चला नाश्ता करायला. भाकरी तिकडे गरम ठेवलं, गरम ठेवलं करपाच्या. हे आज धूर निघायला लागला. भाजी वांगा बटाटा भाजी भाकरी करा आपल्या इकडे. अरे बाबा बंद करू दे पहिले. भाकरी घेतले, चला नाश्ता करायला.
कलर पण चांगला आहे, लय भारी उलट.
हम्म, या भाकरी घाला. आय गो वांगा बटाटा भाकरी गरम केल्या, करपवल्या भाकरी. चाललोय व्हिडिओ शूट करायला, शॉर्ट ब्लॉग राईमध्ये.
कुठं जायचे? मम्मी जायचे.
माझी चप्पल कुठे आहे? चला रे आपल्याला टोकर बघ पद्धतशीर. एवढं कुठं पेटी आहे ती?
भारी आहे.
येऊ रे या.
नदीच्या काठीशी.
टॉमीने जागरण केलं वाटतंय रात्रभर. काय चाललंय आतमध्ये? आला काय आला?
आता आता गब्बर कांदा
हा कांदा कापाला पलाला लगेच इकडे रे डोलं चोलीत. हा काय फ्राय करायला घेतलाय?
उपमा बनायला येत आहे.
नल्ला दे.
उपमात मध्ये कांदा नाही आहे काय?
हे लगे मस्त केस कापून आलाय.
खाऊन बघ ना.
मस्त केस कापून बघ ना.
नको, चाललो आम्ही राहायचे तर चला. अगं रे टोकर बिकर जाईल डोल्यामध्ये.
आम्हाला उचलून आपण तिकडे टॉपर.
हम्म. चाललंय व्हिडिओ करायला. इकडे कपडे धुवायला घेतलं. टाकी बिकी रे, टाकीत झाल.
पडला वाटतं पिंजऱ्यातून. हा ए असल बिसल पूर निघ काय.
निघ तुलाच धरील.
असं कसं तरी नाटकाला मोठे आहेत ना.
आंब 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 पाडायला चाललोय काठी घेऊन, पण आंबा आलो आलं नाही अजून आंब्याना.
आंबा आता
तो परत बसतो आईतच जाऊन आंबा येसोवर.
झोपडी करून बसायला लागेल.
झालंय व्हिडिओ शूट करून, आंब पण पाडून आलोय. त्या मावशीला आंब द्या. हा
गेला घेऊन आंबा.
आंब येतात पाठीमागे.
येतात काय?
हा
बुटी घेऊन येते.
चल
अयो लागा ना.
मग लागायचा होता म्हणून दिला ना तुझ्या. हा हो येतात पाठीमाग आंब.
कोण? हा, त्यांची जेवायला जायला लागलाच.
घातलंय कुला बोलता हो.
ती विचार करते आधी.
हा काय
भाजी करायला घेतली. चिकन मच्छी.
अच्छी.
मच्छी तार मासा कसा असतो लहान मावशी?
ये मदत करायला.
हम्म चालू दे, इथे दुसरे पण काम आहेत ना आपल्याला.
गोल गोल वड्याच्या सुरमईच्या नाही. तार मासा, तार मासा,
काय बोलतोय? हा हा तुझा काय आहे बारके?
तार मासा. काळी ती काळी.
इकडं लसूण सोलायला घेतलाय.
दाखवलेस का शेवटी?
मग लोकांना माहित नाही का बायको आहे माझी?
काय रे, काय व्हिडिओ बनवली तिकडे जाऊन?
हा कुठं
तिकडे
बनवली काहीतरी, जाऊन जाऊन उद्या बघा तुम्ही काय झालं तिकडे.
बायकोला आवाज काय देतो
तिकडे बघ, तिकडे बघ मेकअप चाललाय.
बायकोला नाव
ओ
ए, तिकडे बघ मेकअप चाललाय.
बायकोच्या बारसा नाही घातला अजून.
कुठं मेकअप चाललंय?
सोमचा?
काय काय
भाकर खाल्ली का नाही?
पलाला
सोमनी सोमनी उठला नाही होय, नल्ला आहे ना.
हे भाकर टाकून आला इथं पायरी वासाला का व्हिडिओ करायला घेतले ना.
चपाती वाटते त्याला खायची होती.
मला घ्या.
हा, मला घ्या जा, पॅन्ट बिंट घालून जा, फुल पॅन्ट घाल.
नाही, त्याने वाटतं दोन खाल्ले, यांनी एक खाल्लेली ते याला पाहिजे होती. त्याने दिली दिली ना भाकर घेतली तरी यांनी डबल वर्ष मारलं त्याला.
बघ गेला लगेच.
आई जर
काय बोलते?
चांगली काय नको बोले आणू, चांगली काय आणली.
हा हा कोणचे तांबडे काढून आणले? तांबडे काढून आणले.
मला बारीक पोरं आहेत काल, त्यांना नरम नरम लागतंय.
बोनलेस पाहिजेत बारीक पूर्ण.
या काळीला पाहिजे ना बोनलेस.
हा तांबडे नको का?
माझा मिठू असता दादा तर मला व्हिडिओ पण करून दिली नसती त्याने.
मम्मीने कसला प्रसाद करायला घेतला बघू दे. कसला प्रसाद
ह्यो इकडे प्रसाद आलाय बावल्या.
काय का?
ऐ, ह्यो इकडे आलाय प्रसाद.
कुठे आहे प्रसाद?
प्रसाद.
हम्म
मस्त प्रसाद आहे. येतो ना दुपारी
फ्राय फ्राय कर पहिला.
मध्ये खाला.
मच्छी कुठला मासा आहे?
हा
सुरमई.
सुरमई आहे, मावा माव्याच्या वड्या आहेत. दर स्वेटर आतमध्ये ठेव रे.
पाहिजेत का तुला?
नको.
हे ना टेस्टी.
मक्याचा पीठ आहे का? पाठवू मक्याला गावातून.
तिकडे पण वाला झालं.
हा आहे ना मक्याचा पीठ. नाही बोललो पाठवतो मक्याला.
लय घाणी.
वास लय भारी सुटलाय मसाल्याचा.
हो काय?
इकडं काय
बारकी मोठी गडे घ्यायची ना का होती.
इकडं मच्छी फ्राय करायला घेतले ताईने, बघून कशी मच्छी फ्राय करते. बाबा सोनू काय आहे या?
मच्छी
कसली कोणती मच्छी? सुरमई.
सुरमई.
ए ना तू काय करते?
ती झाली जाऊ दे.
हा
उठतय बाय अंगावर, अंगावर.
आतला चल ना, आतला चल.
बघ कशी बसले.
मच्छी फ्राय होते तोपर्यंत बघू किचन मध्ये काय फ्राय करायला घेतलंय. काय मग झाला का इकडं? हा कुठे आहे हे का?
झाला.
हे काय इकडं पाणी आहे. जाऊ दे शिजल्यावर बघू. बघू चिकन. वा वा,
पाणी गेला उचलून ठेवायचं. काय पाणी
चला आईची इकडं मच्छी तळून झाली, बघूया. हे बघा कसे फ्राय केले, मस्त पैकी फ्राय झाले. आणि इकडे चिकन
चला.
आणि हे वरण झाला रेडी सगळा. चला जेवायला.
हे बघितलं.
बघितला का
वारला चल.
मग द्या पटकन. चला अजून काही वाढलेलं दिसत नाही.
हे कसली आहे भूमी? चांगली आहे ना?
कुठं ठेवलं? चांगली आहे म्हणजे चांगली आहे.
चांगली आहे का? म्हणजे पाणी चांगलं आहे.
चिकन मच्छी फ्राय.
अख्ख्या बाजारात बघितलं काल पाणी बिणी कुठंच नाही.
या जेवायला मंडळी,
चालू द्या.
काय केलंय?
या चार प्याला. चालेल नदीवर जरा जाऊन येतो, फिरून येतो थोडा नदीवर. बघू कसं काय नदीवर जाऊन खा आंघोळ लावून दौडू जरा.
कोणाचं?
लढाची पहिले ही माझ्याकडे आता.
कोण लढतंय?
छोटू बाबू चहा पितो?
त्या या पावडरचा चहा पण पिऊशी वाटत नाही.
बाबू चहा.
कुठली पावडर?
गिरणार ना फिरणार. आपल्याला ते मसाला वापरायची सवय लागली ना,
बुबू तो टॉमी बघ
सोसायटी.
सोसायटी मसाला.
कुठे आहे टॉमी? टॉमी कुठे आहे? टॉमी
हा
टॉमी टॉमी
हे टॉमी लाग मार.
छोटा
टॉमी
चल ना.
छोटा आहे बघ आई.
ती बघ कशी माती टाकते अंगावर.
छोटू बाबू बाबू टॉमी लाव दे.
छोटू छोटू
बाबू ए बाबू
तिला बोल चीना बोल, लगेच बोलते. कालू पण बोलते. छोटू कालू लावते, कालूला कालू लावते.
छोटू आहे बघ माव. छोटू माव.
छोटा कालू लावते.
छोटू माव.
बोल कालू, बोल कालिया,
छोटी यारा
शर्ट धावला असाच ठेवलेला होता.
कालू.
ए काय करते तू?
माती लावते.
हा काय करते?
सावली वाटाणे.
माती माती.
हा तू बस मांडीवर माझ्या गाणे.
शी गाणी
ती बघ
छोटी बघ, हे छोटी कुठे आहे?
सोमबाळा
थांब गईला.
इथे एक बूंद टाक फक्त.
तुला कुठला रे?
उंदीर आला. पला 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 पला.
नट तोडला जा.
तुटला काय?
नेट या याचा याच तुटलाय आपला नट.
हम्म, टाक फेमिकॉल.
Family call
Black black
Fevikwik.
Family call.
ते कसं काय टाकते रे?
थांब ना.
हा दे नवीन घ्या आता. चला चल रे.
चष्मा तुटला आहे असा.
फोटो काढायला लागले.
हाय.
बोला आई कधी कधी
हा
नदी होता का?
नाही
बा आई.
लढतो का?
नाही नाही.
हा मग डोला लाल झालं
घे ना याला, याला घे ना मधी
चष्मा दाखव ना मोबाईल
कोणला?
याला.
सोनूचा इथं दाखव ना चष्मा तुला.
अरे पैसे
ए
इथं बसतो मी.
कुठं मधी?
नाही रे चड्डी आण.
पण मधी मधी काय नाही, गाडीवर नाही अजिबात.
नाही
चल
ओ मामा बोलत बघ मामा.
याचे
पैसे पडले, चड्डी
चालला दोन दिवस लगेच.
फोटो काढतो
आणला रे.
कुठं
खरंच
तुझी
ए मामा.
खरंच.
काढलं तुझ्या हातात.
चल तो बा निघला तिकडं.
ओय, जा चड्डी घाल जा, चड्डी आण जा.
मामा दाखवून
हर्षद अरे इकडे बघ ना.
अरे नाही नाही तिथं घेतो पाठवले.
डॉक्टर बाबू बाबू तो चष्मा काढ.
अरे बाबा हा सचिन टिचकुले.
किती रे मला भेटले
<laughs>
होय
हो तो बी चुकले.
नवीन नोट नाही भेटली.
बाबू
कडक कडक.
बाबू अरे बाबू
सोमला नाही जायला नाही जात.
काय
चला निघू.
तुला बघायचं ना आपण
कुठे आहेत?
काय आहे
चाल नाही कुठं.
जेवायला ना देव.
नदी व
ए हिने काय लावलंय तोंडाला? त्याला उरलंय.
शे नदी व
चला आता निघतो आता. अंघोळ धुवाला लय दिवसांनी चाललो.
भाऊचा पोचले पण असतील.
पोचला असेल इकडे. तंगडीला काय लागला? पण पोरा घुसता का मधी?
हो ना. काहीच केलं.
टायर गोल वाटतात थोडं थोडं गाडीचा, त्यामुळं जरा स्लो घ्यायची गाडी. संध्याकाळी वातावरण लय कडक असतो बाबा. एकदम सोनेरी. हा जागा नाही गाडीवर, गाड्या लय चालतात रे. गाड्या आपल्याला उडवायची सवय आहे. स्लो जाऊन दे गाडी.
लाईट चालू रे. जाऊन दे, चल फटाफट.
चला तर जाऊया तिकडे, चालू इकडे. आपलेच पोर आहेत का कोण आहेत? चौघा पाच जणच खेळतात फक्त. कुठे आहे ते? इकडून कुठून गेलते?
मागच्या टायमाला त्या रेतीतलं गेलतो.
या इथं पुपारली होती गाडी.
या रेतीतून एकच बार रेस रेस
रस्ता बारीक आहे का इथं, मध्ये टाकलं पूल, बेकार लागेल इथं परलो.
डायरेक्ट पाण्यात.
मागे या. खतरनाक दिसतंय. पाळलेलं आहे काय नदीवर फायनली.
नाही.
गाडी कुठं धुशील आता? गाडी कुठं धुशील? मग चला अंगोली वाला. अरे चला.
काय चाललंय? काय
काय खाल्ला फुगल्या लागला का वरल का वरला वरला.
बेकार काम आहे.
किडा पकडला किडा.
वाई नाही पान परेड.
मेली वाटतं.
हो मेली. अरे बाबा इकडे अंघोळ धुवायची आम्हाला.
आयला.
येईल ना.
वाय चाल कुठे गेली?
कुठं गायब झाली?
याचे आपले पायाजवळ.
हो, घुसाचे खड्डे.
टिप्पायला आता कुठे इथं तरी थांबेल. हम्म, भिजव मला मला लागेल का?
तुम्हाला काय करायचे आता? धुवा चला ना पटापट.
पाणी गारगार होत चाललंय अजून.
हम्म, या तरी काय नाही, इथं काय नाही, तिथं बेकार गार आहे. काय रे सांग तिथला पाणी.
उडी काय नाही पण.
मागाशी पीठ चालला होता, नाकात गेला सगळा. आंघोळ्या झाल्या, आता निघतोय. कानात पाणी गेला, डोका पण थोडा दुखायला लागला. झाले का रे? निघा चला पटापट.
सगळा झाला. कुठे?
हो ना,
मी आपली गाडी लावली तिथं.
अशी चड्डी लावली असेल.
साबण घे रे, साबण घे रे लावड्या.
चला घे रे साबण. चला निघा. गाडी कशी धुली? गाडी धुलीच नाही वाटते त्याने. केस कापायला जायचा होता, टाइमच नाही गाडी. बाबा किती गारगार लागतं पाणी. चला निघूया, आली याची गाडी.
हा,
गावी दबली असेल इकडं.
टर्बुलन्स द्याला ना थोडासा.
चला निघाला का?
चला चला रे,
गाडी धुली नाही का रे? धुली का? काय वाटत नाही.
दिसत नाही तुला. चला निघतो घरी आता.
बाबा गारवा पडला लगेच.
पोरांचा क्रिकेट चालू आहे इथं गावातली. हम्म.
शाबास
शाबाश. चला.
महेश. मित्रांनो घरी आलेलो आहे नदीवरून. कानात पाणी गेलाय, डोका दुखायला लागला. आजची व्हिडिओ इथंच संपवतो. व्हिडिओ आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.